लागला बाळू मामा तुमचा छंद लागला.
वय वय.
एवढ्या माणसाला बाळूमामाचा छंद आहे आणि आपल्याला बी गाण्याची आवड आणि बाळूमामाचा छंद आहे.
म्हणून आणि एवढी लोक जमले ते.
इथं वव्याला आलूया. लई लांब ना, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली आणि गाव आरेवाडी. बिरोबाचं पुजारी आहे, तिथनं इथं आलोय.
मग काय 150 किलोमीटर आहे, 150.
पण लई लांब आहे बावड्या.
होय.
पण कसा आहे?
पण कसा आहे?
छंद लागला बाळू मामा छंद लागला, बाळू मामा तुमचा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. बाळू मामा तुमचा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. छंद लागला मेंढी माऊली तुझा छंद लागला.
होय होय.
पण कसा आहे?
सर्वात मोठा आशीर्वाद मुक्या प्राण्याचा घ्यायचा.
मेंढी माऊली म्हणजे लक्ष्मी लक्ष्मी आपली.
बरोबर आहे.
पण मेंढीला जीव लावला
तर कुठं बी हाक मारू दे,
मेंढी संगत येणार.
मेंढी मागच येणार त्या मालकाच्या हो.
तर कसा आहे?
कसं आहे?
छंद लागला मेंढी माऊली तुझा छंद लागला, मेंढी माऊली तुझा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. आ देऊ जरा लाग तुझ्यावरी ग काहीच मजला सुचना. 4 नंबर बघितलं, मेंढक काय म्हणत्यात?
मेंढकं मेंढकायचं गडी.
मेंढकन आपल्यासारखं म्हणतात, जीव आमचा जडलाय फक्त मेंढीवर.
होय.
आणि मेंढीचा मुख्य प्राण्याला जीव लावा. मेंढी वागरत असू द्या, इथनं मेंढीचं नाव घेतलं तर मेंढी इथं आली पाहिजे.
येणार की, तेवढं प्रेम केलेलं असतंय.
तेवढं प्रेम पाहिजे. नाही सरदा तुझ्यासारखा मेंढी आली की
ए घी काठी कुठं आहे बघ.
तुझ्यासारखा म्हणणारा उद्या हाणू राखू मेंढर, पण आज नको.
कसं होतंय कटाळा आलं.
पण मेंढी कशी आहे?
कसं आहे?
अगं जीव जडला ग तुझ्यावरी ग काहीच मजला सुचना. या मेंढी वाचून मला करमेना, मेंढी वाचून मला करमेना.
रामे देवा तुला मला करमेना, हे देवा तुला मला करमेना. या डोळ्या गुमट्या जोडी बघा माग हाटना, कसं सांगू राणे मला गाव सुटेना. डोळ्या घुमटे जोडी बघा माग हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटेना. या सरजा राजे जोडी बघा माग हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. सरजा राजे जोडी बघा माग हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. या चोरीवरल्या भाकरे जेत वाटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. चोरीवरल्या भाकरे जेत वाटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना.